Good morning. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आज आहे रविवार आणि मी असं छान रविवार pattaya लुकमध्ये आहे. निघालो आहे बाहेर. अ, अगोदर जाईन मित्रांच्या रूमवर आणि तिथून बघू काय प्लॅनिंग होतं आहे. संध्याकाळी परत डेव्हलपरकडे जायचं प्लॅनिंग आहे. सो संडे असूनसुद्धा त्यांना बोलवलेलं आहे. इकडे संडेला बऱ्यापैकी सुट्टी असते. आपल्याकडे कसं संडेला अ, जास्त गर्दी असते, इकडे संडेला सुट्टी असते. सो चला तर जाऊ, अ, छान फिरूया, मित्राच्या हॉटेलवर जाऊ, तिथून बघू काय प्लॅनिंग बनते ते. सो बारा वाजता बाहेर निघालो आहे अ, आणि सो अशा प्रकारे let's move to Pattaya. तो टुकटुकमध्ये बसलेलो आहे आणि अ, मित्र म्हणजे डायरेक्ट तिकडे हॉटेलवर ये, त्यांना खूप भूक लागलेली आहे. सो डायरेक्ट त्या हॉटेलवरच निघालो आहे आणि तिकडून बघू कुठं जायचं ते, अजून काय ठरवलंच नाही. आपले ॲडव्होकेट किशोर जागा ते वेगळ्या लुकमध्ये आहेत, संडे लुकमध्ये. सो आम्ही ब्रेकफास्टला आलेलो आहे इंडिगो केरळ हाऊसमध्ये. सो म्हणजे ब्रेकफास्ट काय, हे ॲक्च्युली लंचच आहे. माझा ब्रेकफास्ट झालेला आहे. सो मी यांना कंपनी देतो आहे. सो रविवार आहे सगळं स- आणि सकाळ आहे, सगळं शांत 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 चालू आहे. सो संडे मॉर्निंग थंड pattaya तुम्ही अनुभवू शकता. हे हॉटेल इंडिगो आणि केरळा हाऊस असं एकत्र असलेलं हे हॉटेल आहे. सेकंड रोडवर आहे. तिथे आम्ही बऱ्यापैकी सारखं येत असतो आणि अशा प्रकारे खूप भरगच्च मेनू, चांगलं हॉटेल आहे, स्वच्छ आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता. जेवण झालं आहे केरळा हाऊसमध्ये. आता निघालो आहे. छान दोन तास फूट मसाज करून घेणार आहे मी अं, आणि निवांत आराम करणार आहे. संडेचं जे काही रात्र भी रात्री चाललो आहे काल भरपूर, त्या आज सगळ्या शीन संडेला आपला घालवायचा आहे. सो फूट मसाज करून घेऊया दोन तास मस्त.
सो संडे आहे, त्यामुळे सकाळचा थोडंसं खाणं झालेलं आहे. आता जाऊया आणि मस्त रिलॅक्सिंग फूट मसाज घेऊया आणि ताण सगळा काढूया. सो तुम्ही अशी फूट मसाज घेऊ शकता. एक तासभर छान आपले पायाची मसाज होते आणि तुम्हीही घेऊ शकता. हे फक्त pattaya मध्येच अवेलेबल आहे आणि Thiland मध्ये. सो अशी फूट रिलॅक्सिंग फूट मसाज तुम्ही घेऊ शकता. झालेली आहे दोन तास फूट मसाज. आता सर्वांना भवनमध्ये काहीतरी खायला आलेलो आहे. मी ओनियन उत्तप्पा ऑर्डर केलेला आहे, साऊथ इंडियन, आणि खाऊया. आणि सो उत्तप्पा मागवलेला आहे. तुम्ही उत्तप्पा आणि अशा तीन प्रकारच्या चटण्या सर्वांना भवनमध्ये तुम्ही खाऊ शकता. छान साऊथ इंडियन फूड इकडे आपल्याला मिळते सर्वांना भवनमध्ये. सो ते तुम्ही ट्राय करू शकता. खूप सुंदर आणि खूप ऑथेंटिक साऊथ इंडियन तुम्हाला pattaya मध्ये हवं असेल तर सर्वांना भवनशिवाय तुम्हाला पर्याय नाही आहे. सो सर्वांनामध्ये खाऊन झालेला आहे. आता निघालो आहे रूमवर, म्हणजे डेव्हलपरकडे जायचं आहे पाच वाजता. बघूया, आज एक बुकिंग आपण करणार आहोत आज क्लायंटचं. सो त्याचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी क्लायंट कोरल आयलंडला गेले आहेत, ते आले की आपण डेव्हलपरकडे जाणार आहोत. रविवार निवांत निवांत दुपार आणि बीच रोडवर अशी शांतता. सो सुखद आहे, ट्रॅफिक नाही आहे, काही नाही आहे आणि निवांत तुम्ही बीच रोडवरून टुकटुकमध्ये बसून माघारी निघाला आहे. सो संध्याकाळी इकडे खूप गर्दी असते, रौनक असते. हा तुम्ही बघू शकता बीच रोड, जिथे pattaya असं लिहिलेलं आहे तुम्ही, तोच हा बीच रोड आहे आणि इथूनच तुम्ही कोरल आयलंडला वगैरे जाता. सो हा बीच रोड दुपारचा रविवारचा निवांत आणि शांत आणि सुखद. हॉटेल नोवा प्लॅटिनमला येऊन बसलेलो आहे आता आणि क्लायंटची वाट पाहतोय की इथून निघावं आता डेव्हलपरच्याकडे. त्यांना फोन केलेला आहे, ते येतील मग निघूया. बोल्ट बोल्ट करूया आणि जाऊया एम्बसी लाईफला. जॉमटियन बीचला फिरायला आलेलो आहे आणि सनसेट आपण जॉमटियन बीचला बघणार आहोत. तो सूर्य मावळ तिकडे निघालेला आहे आणि आपण जॉमटियन बीचला आहोत. बरेच दिवसानंतर, मागच्या वेळेस राहून गेलो होतो जॉमटियन बीचला यायचं. सो एन्जॉय करूया आणि फिरूया जॉमटियन.
हे सुद्धा माझे मित्र जे हॉटेलला राहिलेत ते हॉटेल आहे. छान लॉबी आहे. सो इकडे आलो होतो. आता संध्याकाळ झालेली आहे. जॉमटेन बीचला फिरून माघारी आलो आहे. सो असे हॉटेल्स आहेत pattaya मध्ये, छान आणि शांत. क्लायंटने शेवटी आज बुकिंग केलेलं आहे. सो ऑपरेशननंतर आल्यावर Thiland मध्ये पुन्हा एकदा सुरुवात छान झालेली आहे. सो आता इथून पुढे फोकस इकडे Thiland वर आपण करतो आहे. सो छान आजचा दिवस खूप छान होता श्रावण महिन्याचा. चला आता कंबर कसून कामाला लागूया. <laughs> सो छान बुकिंग झालं आहे. आता छान परत एक उद्या जाणार आहेत क्लायंट माघारी बँकॉकला आणि तिथून पुढं भारतामध्ये. सो त्यांना भेटूया आणि गप्पा टप्पा मारू. काठेवाडी हॉटेलमध्ये जेवण करतोय. तुम्ही बघताय किती छान लोणच्याची पर्वणी इकडे आहे आणि डाळ खिचडी मागवलेली आहे, भजी आहेत. मी अर्थात भजी फार कमी खातो. सो अशा प्रकारे डिनर त्याच्या वॉकिंग स्ट्रीटवर फिरतोय. तुम्ही बघताय रात्रीचा हा स्ट्रीट एकदम जोरदार असतो. इथे क्लब्स आहेत, बाकी सगळ्या गोष्टी इकडे आहेत. सो वॉकिंग स्ट्रीटवर जाऊया आणि करूया आज जरा पार्टी. पुन्हा उशीर झाला आणि व्हिडिओ एंड करायचा राहून गेला. सो रात्री उशीर झाला यायला. क्लायंटने बुकिंग केल्यामुळे थोडी पार्टी होती रात्री. सो चला पुन्हा एकदा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you so much.